Hi friends, me Swati, life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आतून मऊ आणि जाळीदार, कमी तेलकट आणि वरून कुरकुरीत असे छान अनारसे आपण आज बघणार आहोत. तर पीठ तयार करण्यापासून तर पूर्ण रेसिपी आज आपल्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मी 3 दिवसासाठी छान असं अर्धा किलो तांदूळ भिजत घालून घेतले होते. तुमच्याकडे जे जुने तांदूळ असतील ना घरात, तर त्याचे तुम्ही अनारसे बनवू शकतात. तर मी काय केलं, 3 दिवस भिजत घातलेले तांदळाचे तांदूळ होते, तर त्याचे मी 3-4 पाण्याने स्वच्छ असं तांदूळ धुवून आणि नितरून घेणार आहे. अशा पद्धतीने एका चाळणीमध्ये बघू शकता, मी बोटाने दाबले तरी छान असं चुरा होतो आणि पीठ तयार होतं. अशा पद्धतीने आपल्याला 3 ते 4 दिवस भिजत घालून घ्यायचं आहे. आता मी पाणी नितळून घेतलं, एक कॉटनचा कपडा घेतला, कॉटनच्या कपड्यावरती छान पाणी सोसेल असा कपडा घ्यायचा, त्याच्यावर पसरून द्यायचं. अगदी फॅन किंवा उन्हात वाळवायचा नाही आहे, अगदी रूम टेम्परेचरवरतीच वाळवून घेणार आहोत. आणि 1 तासाच्या वरती अजिबात वाळायचा नाही, तो फक्त आपल्याला पाणी हाताला लागायला नाही पाहिजे अशा पद्धतीनेच आपल्याला वाळवायचा आहे. जास्त न वाळवता आपले जर जास्त वाळले तर अनारसे सुके होतात, बिघडू शकतात, तर जास्त वाळवू नका. आणि अशा पद्धतीने आपण मिक्सरच्या साहाय्याने ना पीठसुद्धा जास्त वाळल्यामुळे पीठसुद्धा कडक होतं आणि सुकतं. तर असं छान कमी वाळवल्यामुळे ना मस्त पीठ पण लवकर छान तयार होतं. बघू शकता अगदी झटपट माझं पीठ तयार झालेलं आहे, व्हिडिओमध्ये बघू शकता. अगदी मस्त दुकानाच्या पेक्षाही छान असं पीठ तयार झालेलं आहे आणि ओले असल्यामुळे ना ग्राइंड लवकर होतं. तर अशा पद्धतीने मी अर्धा किलो तांदूळ घेतला होता, तर मग 250 ग्रॅमचा गूळ घेतला. गूळ माझा आहे ना थोडा चिकट गूळ होता, चिकटच गूळ घ्यायचा आहे याच्यासाठी. आणि थोडा असं अशा पद्धतीने मी पूर्ण पिठाला छान असं चोळून लावून घेणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करत करत तो एक डो बनवायचा आहे. आता तो सुका होता म्हणून मी थोडंसं दूध टाकून घेतलं किंवा केळी टाकून घ्यायची, दूध टाकून घ्यायचं, कोणताही एक पदार्थ वापरू शकतात. आणि छान मिक्स करून घेणार आहे अशा पद्धतीने बघू शकतात. आता मी ना हे पीठ आहे ना मुरवायला ठेवणार आहे आणि आत्ताच लगेचसुद्धा आपण करू शकतो. तर अशा पद्धतीने मी ना परातीत घेतलं, परातीत मिक्स करून घेतलं आणि आता मी 2-3 तासानंतर लगेच करून दाखवणार आहे. तर डब्यात टाकून घेतल्यानंतर आहे ना छान अशा पद्धतीने आहे ना मी ना खाली ना खसखस टाकून घेतली आणि पोळपाटावरती अशा दोन्ही हाताच्या साहाय्याने छान फिरून घेणार आहे. बघू शकतात थोडा चिकट गुळ असल्यामुळे थोडासा हातालाच चिटकतं आहे, तर तूप घ्यायचं, तुपाच्या साहाय्याने ना छान आपण आहे ना आपल्याला जशा आकारात मोठ्या छोट्या आकारात पाहिजे तसं गोल गोल आपण बनवून घ्यायचे. बघू शकता मस्त असं छान हाताला चिटकत नाही. मग आता परत एक बनवून दाखवते मी. अगदी अगदी सोपी रेसिपी आहे आणि सगळ्यांनाच ही रेसिपी बऱ्याच जणांना खूप चुकतात, पण आता तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला तर अजिबात चुकणार नाही. सहज सोप्या पद्धतीने आणि खसखस अशा पद्धतीने लावा, वरच्या साईडला न लावता खालच्या साईडला जर लावली ना तेलात ती ना सुटत नाही, पॅकच्या पॅक राहते, आपलं तेलसुद्धा खराब होत नाही. तर मी आता तुम्हाला एक पहिला जो अनारसा आहे ना ते तळून दाखवते आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, पूर्ण व्हिडिओ मी डिटेलमध्ये सांगितलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण वरची साईड आहे ना तर अशा पद्धतीने आपण शेकून घ्यायची. अगदी कमी ऑइली होतात, अजिबात ऑइली होणार नाही, आतून खुसखुशीत वरून कुरकुरीत अशा पद्धतीने ना आपले अनारसे तयार होतात. बघू शकता अगदी झटपट तयार झालेले आहेत. आता आपण दुसरासुद्धा मी तुम्हाला करून दाखवते. तर अशा पद्धतीने वरून आपण तेल सोडून घ्यायचे, छान आपले अनारसे तयार होतात, अगदी टम्म फुगतात, आतून जाळी पडते छान. बघू शकता किती टम्म फुगलेला आहे, आतून जाळीसुद्धा पडलेली आहे. तर असे अनारसे तुम्हीसुद्धा यावर्षी करून खा आणि जर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अजिबात तेलातसुद्धा सुटलेले नाही आहेत, बघू शकता अगदी जवळून दाखवते, आतून छान अशी जाळी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.